अरे जेवून घे ना, जेवत का नाहीये?
अरे जेवून घे ना बाबा थोडंसं.
पोटात कसं तरीच होत आहे.
पक्का नाही जेवायचंय ना?
भूक नाही रे.
आटपू ना सगळं.
ऐक ना, भूक लागली आहे, जेवायला वाढते काय?
किचनवरच्या या कपड्याचा अर्थ किचन आता बंद झालं आहे.
सोबत तरी बस ना. मला माहिती आहे ना एकट्याला जेवायला जमत नाही.
आता मला झोप आली आहे. मगाशी मी तुला 10 वेळा बोलली. आता गप्पपणे लाईट बंद कर आणि मला झोपू दे.
आयुष्यात शेवटी सगळं चांगलं होतंच आणि जर नाही झालं तर समजायचं पिक्चर अभी बाकी है मेरा दोस्त.
हो मेरी परछाई तेरा ख्याल, माई तेरी चुनरिया लहराई. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया.
माझ्या बाबांना जेवण मिळणार की नाही हे आता एक कपडा ठरवणार काय? हे.